त्यांचा भव्य कार्यक्रम स्वागत अकॅडमी तर स्कूल विरार येथे त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. अनेक प्रकारच्या साहित्य त्या आपल्या सादर करीत असतात. तर अशा किशोरीताई.
नमस्कार, मी सौ किशोरी शंकर पाटील, राहणार विरार. कवितेचं शीर्षक आहे पुस्तक. आले पुस्तक हाती, वाचनाचा जडला छंद. आले पुस्तक हाती, वाचनाचा जडला छंद. विचार संपन्नता अंगी, दरवळे ज्ञानाचा सुगंध. विचार संपन्नता अंगी, दरवळे ज्ञानाचा सुगंध. आई बाबा शिक्षकानंतर पुस्तक माझे गुरु. आई बाबा शिक्षकानंतर पुस्तक माझे गुरु. मार्ग दाखवती मला जीवनाचा आधारू. मार्ग दाखवती मला जीवनाचा आधारू. पानापानात वाहतो नित्य ज्ञानाचा झरा. पानापानात वाहतो नित्य ज्ञानाचा झरा. साथ देई पदोपदी पुस्तक माझा मित्र खरा. साथ देई पदोपदी पुस्तक माझा मित्र खरा. पुस्तक वाचण्याचा आनंद जगावेगळा. पुस्तक वाचण्याचा आनंद जगावेगळा. संत साहित्यिक लेखक कवींचा भेटतो रोज मेळा. संत साहित्यिक लेखक कवींचा भेटतो रोज मेळा. पुस्तक वाचनाने प्रसन्न होई मन. पुस्तक वाचनाने प्रसन्न होई मन. लो लाख मोलाची पुस्तके आहे माझे विचारधन. पुस्तक वाचनाने प्रसन्न होई मन. लाख मोलाची पुस्तके आहे माझे विचारधन, आहे माझे विचारधन.